आपल्या देशातले लोक जेव्हा परदेशात जातील तेव्हा त्यांनी अभिमानानं सांगितलं पाहिजे की हे सिंधुदुर्गातील क्वायर मॅट आहे. असा ब्रँड इथं तयार करा, त्यासाठी राज्य सरकार, क्वायर बोर्ड आणि केंद्र सरकार यांची मदत घ्या, असं आवाहन राज्यपाल श्री विद्यासागर राव यांनी केलं. गुरुवारी संध्याकाळी कुडाळ MIDC इथं त्यांनी महाराष्ट्र काथ्या उत्पादन आणि प्रशिक्षण केंद्राला भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. 2 दिवसांच्या सिंधुदुर्ग दौऱ्यावर आलेल्या राज्यपाल श्री विद्यासागर राव यांनी गुरुवारी सायंकाळी कुडाळ MIDCतल्या महाराष्ट्र काथ्या उत्पादन आणि प्रशिक्षण केंद्राला भेट दिली. यावेळी गृहराज्यमंत्री तथा पालकमंत्री दीपक केसरकर, क्वायर बोर्डाचे अध्यक्ष शिवाजीराव दौड, जिल्हाधिकारी उदय चौधरी, मुख्य कार्यकारी अधिकारी शेखर सिंह, जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्मा सावंत आदी मान्यवर उपस्थित होते. राज्यपालांचं ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर राव यांनी काथ्या प्रशिक्षण केंद्राला भेट देऊन माहिती घेतली. प्रशिक्षण केंद्राच्या नियोजित प्रकल्पाबाबत त्यांना माहिती देण्यात आली. यावेळी विविध स्टॉल्स मांडण्यात आले होते, त्याला देखील राव यांनी सपत्नीक भेट दिली. त्यानंतर झालेल्या मुख्य सोहळ्यात पालकमंत्री दीपक केसरकर यांनी काथ्या उद्योगाबाबत आणि इथं सुरू असलेल्या प्रकल्पाबाबत माहिती दिली.
राज्यपाल महोदय ज्या वेळेला येतात त्यावेळेला एक फॉर्मॅलिटी असते, परंतु या फॉर्मॅलिटीच्या पुढे जाऊन सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचणारे जे राज्यपाल आहेत ते आपले महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मी माझ्या भगिनींना सांगू इच्छितो की केवळ तुमच्या बाबत असलेली आस्था एवढ्यासाठी दापोलीला आलेले होते राज्यपाल महोदय. त्यांनी आम्ही ज्यावेळेला हा कॉयरचा प्रोग्राम बनवतोय त्याच्या मागची प्रेरणा हे स्वतः राज्यपाल महोदय आहेत आणि म्हणून त्यांनी या कॉयर बोर्डचे चेअरमन आहेत राधाकृष्णनजी यांच्याशी आदरणीय राज्यपाल महोदय स्वतः बोलले आणि या कार्यक्रमाला गती देण्याचं काम राज्यपाल महोदयांनी केलेलं आहे. आमच्या सिंधुदुर्गातल्या महिलांना मला एवढंच सांगायचं आहे, केवळ तुमच्याबद्दलच नाही तर अगदी आदिवासी महिला आहेत, आदिवासी पुरुष आहेत, यांच्या जीवनामध्ये प्रकाश पडावा म्हणून पेसा ॲक्ट अस्तित्वात आणणारं महाराष्ट्र राज्य पहिलं राज्य होतं आणि महामान्य राज्यपाल महोदयांमुळे हे घडू शकलं. आणि म्हणून जे जे निसर्गामध्ये आहे त्याच्यावर प्रक्रिया करण्याचा त्यांचं नेहमी आम्हाला सांगणं असतं. आणि म्हणून मग तो विदर्भासारखा हे असेल तर तिथं टेंबू नावाची पानं मिळतात, जे आदिवासी लोक एकत्र करतात आणि त्याचा विडीसाठी वापर केला जातो. तिथला बांबू असेल, तिथला मत्स्य व्यवसाय असेल, या सगळ्यासाठी आपण सर्वजण काम करतोय.
काथ्यांच्या वस्तूचं प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांना राज्यपालांनी मार्गदर्शन केलं. काथ्या उद्योगासाठी राज्य सरकारसोबतच केंद्र सरकार, कॉयर बोर्ड तसंच इतर सेवाभावी संस्थांची मदत घेऊन एक दर्जेदार ब्रँड तयार करावा असं आवाहन राज्यपाल राव यांनी यावेळी केलं.
जैसे मंत्री जी बताए, बहुत उत्साहपूर्वक कार्यक्रम है ये. मंत्री जी ये कह रहे कि बहुत छोटा कार्यक्रम है, मगर मुझे लगता है बहुत बड़ा कार्यक्रम है. मैं अभी अभी देखा हूँ आपका ट्रेनिंग कैसा देने वालों को कैसा ट्रेनिंग लेते हैं और आपके भोजन का भी व्यवस्था है, ऐसा मैं सुना उसमें. और जितने यूनिट्स यहाँ स्प्रेड ओवर है पूरे सिंधुदुर्ग में, 1-2 साल के अंदर मैं समझता हूँ हजारों लोग, महिलाएं, मेरे बहनें, सब लोगों के लिए एक अच्छा रोजगार मिलेंगे. और मैं आपको भरोसा दिलाता हूँ, पूरा दुनिया आपके तरफ देख रहे हैं, क्योंकि दुनिया में ऐसा काम करने वाले कोई भी नहीं है. हजारों लोग या महिला लोग आपके घर में आपके काम करते हुए भी ये जो है साइड बिजनेस वैसा आप काम कर सकते हैं. घर में जो मैट है और जितने भी प्रोडक्ट्स है उनके लिए जो भी होना है आपको सहूलत करने के लिए मिशन देंगे और कार देंगे, सब पूरा ये लोगों का अरेंजमेंट होगा. इसलिए मेरा ऐसा लगता है मुझे अपना प्रधानमंत्री जी नरेंद्र मोदी जी पूरे दुनिया में फिरते रहते हैं, बहुत लोग उनको चाहते हैं. वैसे अपोजिशन लीडर्स, हर पार्टी के लीडर्स, टूरिस्ट सब जाते हैं बाहर देशों में.
मगर मेरा इच्छा ये है कि बाहर देशों में जो अपने लोग जाते हैं वहाँ के लोग बताना अपने लोगों को ये भाई ये मैट्रेस है, ये सिंधुदुर्ग में तैयार हुआ मैट्रेस है, ये है सिंधुदुर्ग अपना है। वैसा सिंधुदुर्ग पूरा प्रपंच चित्रपट में एक स्थान होना चाहिए सिंधुदुर्ग के लिए, ऐसा मुझे भरोसा है। डेफिनेटली ये होगा। आइंदा आपके लिए जो भी यहाँ प्रोग्राम में होना है, स्टेट गवर्नमेंट के तो मंत्री जी है करोड़ों रुपए उन्होंने दिला सकते हैं, जैसा सेंट्रल गवर्नमेंट का समझिए, कॉयर बोर्ड का समझिए, और कई एनजीओ भी बहुत इंटरेस्टेड है। एक नारियल एक ट्री का जो है, जैसे मंत्री जी बताया, नीरा से लेकर कई चीजें आते हैं, वो नीरा के लिए जल्दी जाना नहीं है, मगर बहुत और दूसरे चीज बहुत उसमें मिलने वाले हैं। फिर भी कई नॉन गवर्नमेंटल ऑर्गेनाइजेशन है उसमें दाखिल देने के लिए, उनको भी अपन इन्वाइट करना, इन्वाइट किए तो कई करोड़ों रुपए अपने लोगों को मिल सकते हैं यहाँ, ऐसा मुझे बहुत भरोसा है।
Bureau news, Kokan Now, Sindhudurg.